नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजपासून जे आहे धर्मादाय आयुक्तालयाची आपली परीक्षा सुरू झालेली आहे, ज्यामध्ये आज पहिला सत्र देखील थोडक्यामध्ये कंप्लीट झालेला आहे. तर आता आपले बऱ्याच विद्यार्थ्यांनी जे आहे, जे की बॅचचे विद्यार्थी होते, त्यांनी आज सकाळच्या सत्रामध्ये मित्रांनो पेपर जो आहे तो दिलेला आहे आणि त्यांचा जो काही आजचा पेपर रिव्ह्यू होता, म्हणजे थोडक्यामध्ये त्यांनी जे पेपरमध्ये सोडवलेलं आहे किंवा त्यांना जे स्मरणामध्ये जेवढे काही प्रश्न वगैरे होते ते जे आपल्याला मित्रांनो व्हॉट्सअप व आपल्या टेलिग्राम ग्रुप थ्रू आपल्याला ते पाठवलेले आहेत आणि त्याच आपण सध्याला प्रश्नांबद्दल सविस्तरपणे डिस्कस या ठिकाणी करणार आहोत. जर तुमची अपकमिंग शिफ्ट असेल किंवा जर येत्या 6 तारखेपासून निरीक्षकची तुमची परीक्षा असेल तर तुम्हाला कोणत्या पद्धतीनं प्लॅनिंग करायला पाहिजे आणि कशाचा अभ्यास वगैरे काय करायला पाहिजे याबद्दल आपण संपूर्ण काही तुम्हाला A to Z माहिती या ठिकाणी देणार आहोत, आज संपूर्ण मार्गदर्शन करणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर हा थोडक्यामध्ये सकाळच्या सत्राचा आपला जो पेपर आहे मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. जर तुम्ही सेकंड किंवा थर्ड शिफ्टला जर एक्झाम देत असाल किंवा सकाळ सत्राला होतात पण तुम्हाला प्रश्न जर काही स्वरूपामध्ये आठवत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून देखील मित्रांनो तुम्ही आम्हाला सांगू शकता. तर या ठिकाणी जो पहिला सेक्शन आहे जो की आपला मराठी व्याकरणचा, तर जसं पाहिलं तर आपण धर्मदाय आयुक्तालयाचा जो ऑफिशियल अभ्यासक्रम आहे त्यानुसारच संपूर्ण काही आलेला आहे, ज्यामध्ये आज मॅथचा एकही प्रश्न पाहायला मिळालेला नाही. तर मॅथ हे अजिबात नव्हतं, पण त्यांनी जे रिझनिंगचे जेवढे काही सेक्शन्स आपल्याला दिलेले आहेत तर टॉपिक वाईज जे की 8 ते 9 सेक्शन्स, त्यावर आधारित तुम्हाला संपूर्ण काही प्रश्न विचारण्यात येत आहे. त्यामुळे तुमची अपकमिंग शिफ्ट असेल तर तुम्हाला फक्त सब्जेक्ट टू सब्जेक्टच अभ्यास करायचा आहे, अदर तुम्हाला कसल्याही बाबीमध्ये पडण्याची काही गरज नाही. तर मराठी व्याकरणामध्ये सर्वनामावर प्रश्न होता, विशेषण यावर देखील प्रश्न होता, त्यानंतर योग्य क्रमाने लावा यावर प्रश्न होता, त्यानंतर शुद्ध लेखन यावर देखील प्रश्न होता. आता शुद्ध लेखन म्हणजेच काय, तर एखादा तुम्हाला अशुद्ध शब्द देण्यात येतो आणि त्यानंतर त्यापैकी तुम्हाला शुद्ध शब्द कोणता आहे, ज्यामध्ये मात्रा, काना, विलांटी या प्रकारचे सर्व व्याकरणदृष्ट्या प्रश्न जे काही बाबी आहेत ते पाहिलं जातं आणि असे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये जे की विचारलं जातात. तर हा शुद्ध लेखनाचा भाग होता. त्यानंतर उतारा, जे की मी तुम्हाला प्रथमपासूनच जेव्हापासून आपली धर्मदाय आयुक्तालयाचा अभ्यासक्रम आपण सिरीजनुसार सुरू केला त्यापासून सांगतो की तुम्हाला उतार्यावर 2 प्रश्न येतात, 3 प्रश्न येतात, कधी कधी 5 प्रश्न पण येतात. समजा मॉर्निंग शिफ्टला 2 प्रश्न आलेले आहेत, काही हरकत नाही, सेकंडला 3 येऊ शकतात किंवा इव्हनिंगला 5 प्रश्न येऊ शकतात, कारण का उतारा हा या अभ्यासक्रमामध्ये आपल्याला नमूद करून दिलेला आहे. त्यामुळे जे आहे उतार्यावर प्रश्न हे येतात आणि उतार्यावरचा आपल्याला एकही प्रश्न त्या ठिकाणी मिस करायचा नाही आहे. प्रश्न बाकी आपला कुठेही चूक हो, परंतु उतार्यावर आपल्याला अजिबात जे आहे ते चुका करायचे नाही आहेत. तर मित्रांनो, जर ज्या विद्यार्थ्यांनी आपली जी क्रॅश कोर्सची बॅच घेतलेली होती त्यांना देखील भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी फायदा झालेला आहे, कारण का जो आपण मराठी व्याकरणाचा जो काही A to Z points आपण तुम्हाला शिकवलेले होते ते संपूर्ण आज त्या ठिकाणी पाहायला मिळाले होते. कारण का आपण जो तुमचा धर्मदाय आयुक्तालयाचा अभ्यासक्रम आहे तोच आणि तेच टॉपिक फक्त तुम्हाला त्यामध्ये शिकवलेले होते आणि आपल्या टेस्ट सिरीजमध्ये देखील ते संपूर्ण टॉपिक तुम्हाला कव्हर करून दिलेले होते. तर जे विद्यार्थी अजूनही आपली जर ज्यांची निरीक्षकसाठी येत्या 6 तारखेपासून परीक्षा असेल त्यांनी मात्र आपल्या बॅचचा नक्की लाभ घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल ॲपची लिंक आपण उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला आपली संपूर्ण काय धर्मदायची क्रॅश कोर्स बॅच तुम्हाला मिळणार असेल. 2 ते 3 दिवस जरी आपले संपूर्ण व्हिडिओ कोर्सेस, टेस्ट सिरीज आणि मित्रांनो तुम्ही ई बुकचं वाचन केलात तर 100% तुम्हाला एक्झामच्या तोंडावर त्याचा परिपूर्ण फायदा होणारा असेल. तर ज्यांना कोणाला फायदा घ्यायचा आहे लगेच लगेच आपली ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी एनरोल करून घ्या मित्रांनो. त्यानंतर मनीवर देखील 2 ते 3 प्रश्न आज विचारण्यात आलेले होते. तर संपूर्ण काही कॉमन टॉपिक्स आहेत ॲज पर your syllabus आणि ॲज पर your syllabus टॉपिकनुसारचा आजचा जो की पहिल्या पेपरमधले मराठी व्याकरणाचा एक विषय होता. त्यानंतर आहे इंग्लिश ग्रॅमर. इंग्लिश ग्रॅमरामध्ये व्हॅकॅबुलरी एक महत्त्वपूर्ण आहे, त्यावर होता. त्यानंतर OWS चे 2 प्रश्न त्या ठिकाणी आलेले होते. पॅसेजवर 3 प्रश्न आलेले होते. पहा, जसं मराठी व्याकरणामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे पॅसेजवर कधी 2, कधी 3 तर कधी 5 प्रश्न जे की हमखास विचारले जातात, यामध्ये कसलाही प्रकारचा डाऊट नाही आहे. त्यानंतर इडम्सवर देखील 3 क्वेश्चन त्या ठिकाणी विचारण्यात आलेले आहेत. त्यानंतर जे समानार्थी असतात सिनोनियम अँटोनियमचे 2-2 प्रश्न त्या ठिकाणी प्रत्येकी विचारण्यात आलेले होते आणि येणारच. यामध्ये सिनोनियम अँटोनियम 2-2 प्रश्न असले तरी आपला मराठी व्याकरणामधला जो सेक्शन आहे त्यावर देखील 2-2 प्रश्न जे आहेत ते 100% तुम्हाला विचारले जातात, कारण का ते अतिशय आणि अतिशय इम्पॉर्टंट असणारे आहेत. त्यानंतर पॅराजंबलचे 3 क्वेश्चन होते आणि फिल इन the blank यावर देखील 1 ते 2 प्रश्न पाहायला मिळालेच असतील. पॅराजंबल काय असतं, कसं काय असतं हे आपल्या आपल्या क्रॅश कोर्समध्ये तुम्हाला समजून सांगितलेलं आहे आणि सोप्या पद्धतीनं सांगितलं आहे. त्यामुळे पॅराजंबल हा विद्यार्थ्यांना बराच अवघड वाटतो, कसं करायचं असतं, कारण का 4-5 सेंटेन्स असतात, त्यांना कसं काय शोधायचं असतं हे संपूर्ण शॉर्ट ट्रिक सोबत तुम्हाला त्यामध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर सब्जेक्ट वर्ब अरेंजमेंट हे देखील विचारण्यात आलेलं होतं, यावर देखील टॉपिक्समध्ये प्रश्न विचारण्यात आलेले होते. आणि तुम्हाला हे टॉपिक जे मी सांगत आहे का फक्त तुम्हाला ते टॉपिक प्लस तुमचा जो सिलेबसचे सर्व टॉपिक्स ते तुम्हाला कव्हर करून घ्यायचे आहेत. आणि क्रॅश कोर्समध्ये आपल्या संपूर्ण काही आपण हे तुम्हाला कव्हर करून ऑलरेडी दिलेलं आहे, त्यामुळेच बऱ्याच विद्यार्थ्यांना आज त्याचा फायदा झालेला आहे. त्यानंतर GK GS मध्ये कसे होते प्रश्न, पॉलिटीचे 3 ते 4 प्रश्न आलेले होते. त्यानंतर हिस्ट्री, मॉडर्न हिस्ट्री आली होती, केसरी यावर देखील क्वेश्चन होता, म्हणजेच की हा वृत्तपत्र आहे, वृत्तपत्रासंदर्भात प्रश्न होता, कारण का समाजसुधारक आणि त्यांचे वृत्तपत्र यावर जे आहे थोडक्यामध्ये ऑलरेडी त्यांनी सिलेबसमध्ये दिलेलं होतं, त्यामुळे वृत्तपत्रावर प्रश्न पाहायला मिळालेला आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, आपले जे क्रॅश कोर्स बॅच आहे त्यामध्ये सर्व समाजसुधारक त्यांची बेसिकपासून ते ॲडव्हान्स लेवलची माहिती, ज्यामध्ये त्यांचा जन्म आहे, त्यांनी कोणकोणत्या संस्था स्थापन केल्या, कोणकोणते वृत्तपत्र सुरू केले, त्यानंतर कोणकोणते नियतकालिका चालवले, हे संपूर्ण काही आपण एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला कव्हर करून दिल्यामुळे तुम्हाला 12 पुस्तके वाचण्याची गरज नाही, एकामध्येच तुमचं सर्व काही कंप्लीट होणार आहे. त्यामुळे निरीक्षकवाले जेवढे काही विद्यार्थी असतील त्यांनी तर आपली लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या बॅच आणि चांगल्या तयारीला लागा. त्यानंतर करंट इव्हेंट, जे काही करंट अफेअरचे इव्हेंट्स जे काही आहे त्या संदर्भात क्वेश्चन होते. त्यानंतर बजेट, रिसेंटली जो बजेट जाहीर झाला त्यावर देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर रिझनिंगमध्ये पहा, मिररवर प्रश्न आहे, जो मिरर म्हणजे की आरशातील आकृती शोधणे यावर प्रश्न पाहायला मिळाला. सिरीजवर 3 प्रश्न विचारण्यात आलेले होते, जे काही मालिका सिरीज आपली असते त्यावर प्रश्न होता आणि जे स्पेस व्हिज्युअलायझेशन यावर देखील 2 क्वेश्चन त्या ठिकाणी विचारण्यात आलेले आहेत. तर ॲज पर your syllabus संपूर्ण काही टॉपिक वाईज तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात आलेलं आहे, बाहेरचं तुम्हाला इतरत्र काहीच विचारण्यात आलेलं नाही आहे. आता जे विद्यार्थी म्हणत होते की मॅथ येतो मॅथ येतो, तर मॅथ येत नसतं बाळांनो, कारण का जो त्यांनी अभ्यासक्रम दिलेला आहे त्यावरच ते प्रश्न तयार करत असतात, बाकी इतर सिलेबस त्यामध्ये घेत नाहीत. कारण का जर मॅथ घेतलं तर ते एक प्रकारचा आउट ऑफ सिलेबसचा क्वेश्चन त्या ठिकाणी होणारा असतो. त्यामुळे जो सिलेबस आहे त्यावर आधारितच तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारले जात आहेत आणि सिलेबस तुम्हाला कंप्लीट करायचं असेल तर Maha Exam Pointची क्रॅश कोर्स बॅच हे एकमेव तुम्हाला त्या ठिकाणी सोल्युशन्स आहे. लगेच लगेच आपले ॲप डाउनलोड करून घ्या आणि जर तुमच्याकडे या व्यतिरिक्त काही प्रश्न वगैरे असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुढील व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण ते कव्हर करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करू. मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.